हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर फ्रेंड्स, जोपर्यंत तुम्ही स्वतःसाठी वेळ काढणार नाही, दररोज एक्सरसाइज करणार नाही, तोपर्यंत तुमचं वजन कमी होणार नाही. त्यासाठी तुम्हाला स्वतःसाठी थोडा वेळ काढायचा आहे. तुमचं वजन कमी होण्यासोबत तुम्हाला जे काही आजार असतील तुम्हाला ते सुद्धा बरे होतील. फक्त तुम्हाला दररोज एक्सरसाइज करायची आहे, तुम्हाला स्वतःसाठी वेळ काढायचा आहे. तुम्ही दररोज जर तुम्ही दररोज व्यायाम केला तर तुम्ही स्वतः सुद्धा फिट राहाल, हेल्दी राहाल आणि निरोगी राहाल. तर आज आपण आपल्या पूर्ण शरीरावरील फॅट कमी करण्यासाठी आज काही एकदम सिंपल एक्सरसाइज पाहणार आहोत. तर मग चला फ्रेंड्स, काय आहे ते एक्सरसाइज पाहूया. तर फ्रेंड्स, सुरुवातीला आपण आपण खूप साधी आणि सोपी एक्सरसाइज पाहणार आहोत, ज्यामुळे तुम्ही तुमच्या हातावरचा, तुमच्या पोटावरचा, जे काही तुमचं खाली पोट लटकतंय, तुमच्या मांड्यांवरचा फॅट कमी करू शकता, कमरेवरचा सुद्धा फॅट कमी करू शकता. तर मग चला फ्रेंड्स, आपल्याला दोन्ही हात आपले सरळ ठेवायचे आहेत आणि आपल्याला आपल्या दोन्ही पायांमध्ये थोडं डिस्टन्स द्यायचं आहे आणि आपल्याला आपला उजवा पाय वरती उचलायचा आहे, आपल्या टोला टच करायचं, आपल्या फिंगर्सला आपल्याला हाताने टच करायचंय, कंटिन्यू करायचंय. वन टू थ्री फोर, जेवढा शक्य आहे तेवढा पाय वरती घेऊन यायचा आहे. सिक्स सेवन, असं तुम्हाला पूर्ण कंटिन्यू तुम्हाला वीस वेळा काउंट करायचं आहे. असे तीन सेट मारा. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपल्या दोन्ही पायांमध्ये आपले जेवढे शोल्डर आहे तेवढं अंतर द्यायचं आहे. इथे आपण जसं आपण सुमो स्क्वॉट्स करतो त्याच पोझिशन आपल्याला वेगळ्या व्हेरिएशन मध्ये करायचं आहे. दोन्ही हात आपल्याला वरती ठेवायचे आहेत आणि आपल्याला खाली आपल्याला जसं आपण स्क्वॉट्स मध्ये बसतो तसे हात सुद्धा खाली येणार आहेत. असं आपल्याला कंटिन्यू करायचंय. One two three four five six, असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. यामुळे ना फ्रेंड्स, तुमच्या मांड्यांवरचा, तुमच्या पोटावरचा, तुमच्या हातावरचा फॅट कमी व्हायला मदत होते. नक्की ट्राय करून पहा. दररोज दररोज त्याच त्याच एक्सरसाइज करून कंटाळा येतो, त्यामुळे नवनवीन एक्सरसाइज तुमच्या एक्सरसाइज मध्ये ऍड करा. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपल्या दोन्ही पायांमध्ये आपले जेवढं शोल्डर आहे तेवढंच अंतर द्यायचं आहे. दोन्ही हात आपल्याला सरळ वरती ठेवायचे आहेत आणि आपल्याला आपला पाय वरती उचलायचा आहे, हाताने टच करायचंय, पुन्हा आपल्याला वरती उचलायचंय, डावा पाय टच करायचंय, असं आपल्याला कंटिन्यू करायचंय. वन टू थ्री, पूर्ण हात वरती स्ट्रेच करून ठेवायचे आहे. Four five six seven eight nine ten, असं तुम्हाला पूर्ण तीन सेट मारायचे आहेत. सगळ्या एक्सरसाइजचे तीन तीन सेट मारा. नवीनच एक्सरसाइजला सुरुवात केली असेल तर काउंटिंग कमी ठेवा, चालेल. दररोज प्रॅक्टिस करा, तुम्ही सुद्धा तुमचं वजन नक्की कमी करू शकता. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.